भारत-पाकिस्तान युद्धात भारतीय सैन्याने जे शौर्य गाजवले त्यांच्या शौर्याला नमन करण्यासाठी दिनांक अकरा मे रोजी शहरामध्ये तिरंगा मोटार सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. रविवारी सकाळी नऊ वाजता या रॅलीला डॉक्टर विनय वाघमारे, डॉक्टर गुलाबराव इंगोले, जिल्हाप्रमुख विशाल कदम, शहर प्रमुख विशाल किरडे यांच्या उपस्थितीत सुरुवात झाली. ही रॅली टी पॉइंट मार्गे बसस्थानक रोड, आनंद नगर चौक, महावीर नगर मार्गे छत्रपती श्री शिवाजी महाराज चौक येथे पोहोचली. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख यांच्या उपस्थितीत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी पत्रकार जगदीश जोगदंड, माजी सैनिक मन्नूसिंह ठाकूर, वसंत पांपटवार, नलबलवार सर, गणेश कदम, सुनील शिंदे, अंकित कदम, अक्षय कहाते आदींसह असंख्य नागरिक सहभागी झाले होते.